आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
अमोल पाटील यांचा वाढदिवसानिमित्त मोफत आधार कार्ड शिबिराचे आयोजन. आज वाकडपाडा येथे मोखाडा तालुका शिवसेना प्रमुख तथा नगराध्यक्ष मोखाडा अमोल पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मोफत आधार कार्ड शिबिराचे आयोजन खोडाळा विभाग शिवसेना पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ नेते प्रल्हाद काका कदम, विधानसभा संघटक प्रदीप वाघ, विभाग प्रमुख निलेश झुगरे, सरपंच नरेंद्र एले, उपसरपंच नंदकुमार वाघ, सरपंच लता वारे, ग्रामपंचायत सदस्य गणेश खादे, नरेंद्र वाघ, महिला प्रतिनिधी पूजा वाघ, रोजगार सेवक विलास गवारी, पोलीस पाटील विठ्ठल गोडे, पवार सर इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिराचे आयोजनासाठी निलेश झुगरे यांनी विशेष मेहनत घेतली. रोजगार हमी योजना, शालेय विद्यार्थी, बँक खाते उघडणे, शेतकऱ्यांना आधार कार्डच्या अडचणी उद्भवत असल्यामुळे या शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.